हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय महाकाली. तर आज आहे बघा महाशिवरात्री आणि आज आहे माझा उपवास. कामं सुरू आहेत, कामं झालेले आहेत, भांडे आणि पोछा करून झालेला आहे माझा. आता कपडे वगैरे धुवायला जायचं आहे, चहा घ्यायचा आहे. आज ना खूप डोकं दुखणं असं चालू आहे आणि दोन दिवसापासून काही मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे, कारण की ऋतुजाचे पेपर चालू आहे. तर म्हटलं मग परत व्हिडिओ बनवा, एडिटिंग करा, सगळं राहतेच, तुम्हाला माहीतच आहे. तर त्याच्यामुळे बघा व्हिडिओ काही मी टाकलेला नाही आहे. तर म्हटलं चला आज तर मी व्हिडिओ बनवते, जास्त म्हणजे गॅप पडून चालत नाही ना, तर म्हटलं चला आज मी व्हिडिओ बनवून घेतेच. तर आज महाशिवरात्री आहे, तर बघू मंदिरात जायचं वगैरे की नाही, कारण ऋतुजाचे पेपर चालू आहे. तर मंदिरात माहीत नाही जाऊ शकतो की नाही. तर घराजवळच आमच्या मंदिर आहे ना, तिथे बघेल. आता जिथे सिटीमध्ये आहे ना भयंकर गर्दी असते, भयंकर गर्दी असते. तर आता बघू आता वेळेवर काय डिसाईड होते. एक तर माझा हात दुखते, त्या हाताने मी मोबाईल पकडला आहे, तो हात माझा दुखत पण असते खूप. तर जा ठेव तिथे. तर त्याच्यामुळे माहीत नाही आता आमचं कितपत जाणवते कितपत नाही. तू अभ्यास करणार आहे ना?
हम्म. हो, डोकं दुखण्यामुळे होतच नाही अभ्यास. हम्म.
आमच्या मॅडमचं डोकं दुखतंय बघा.
हम्म, हे.
या डोकं दुखतंय आमच्या पिल्लूचं.
हम्म, हम्म.
चहा पिऊया आता.
तुझी मान काय म्हणते?
मान मान पण दुखत आहे, त्यामुळे बरंच नाही वाटत आहे ना, त्यामुळे आज ना फ्रेशच नाही वाटून राहिलं. मान अशी दुखत आहे.
मग आता
कोमल गोळी आणून दे ना मानेची जरा, गोळी आणून दे, कारण माझ्याने कपडे नाही होणार ना धुणं.
गोळी आणून दे ना मम्मीला.
मग कोमल गोळी आणून दे ना.
हम्म. मग तू पूजा कशी करशील?
मानच दुखत आहे तर करू काय? माझी मान गेली आहे पूर्ण कामातून.
ओ my God.
तर मागे पसारा दिसतोय.
<laughs>
तर काय म्हणते, उपवास करणार आहे की नाही?
माहित नाही, डोकं तर दुखत्या. तशी तर मी उपासा दिवशी तेच खाते जे तू खाते आणि कोमल खाते, म्हणजे इनडायरेक्टली माझा पण उपास होऊन जाते.
अच्छा कोमल माझ्यासाठी गोळी आणून दे ना प्लीज.
हा.
मानेची नाही सुटत, <laughs> गोळी खाल्ले नाही सुटणार नाही.
गोळी खाल्ल्याने उपास नाही सुटणार. हं? नाही, पक्का नाही. ठीक आहे. <laughs> हम्म, हे याच्यात.
तुझ्यासाठी पण गोळी, ठीक आहे. चल. हेडची हेडची
हम्म.
तिचं आता टेन्शन आहे मला. बस ये ये ते ये की ऋतुजाचं नाही का मागच्या वेळेला असा प्रॉब्लेम झालेला होता, पाय थरथर कापायचा.
हम्म. हो ना, मला तसं वाटतंय, जाणवत आहे.
काय करू आता, कोणतं कोणतं करणार, इतकं टेन्शन आहे.
पेपर लिहिता लिहिता एवढी मान दुखली की मग मी अर्धा तास हेड डाऊनच केला.
हां, मग तू पेपर नाही लिहिलं व्यवस्थित त्याशी?
पाच सहा क्वेश्चन सुटले.
अच्छा, म्हणजे मला सांगितलं नाही तू? हां, कुठे सांगितलंस तू हे झालं म्हणून?
सांगितलं ना? कालच तर सांगितलं.
बदमाश.
हम्म.
मला फोन करत काही प्रॉब्लेम आला.
हम्म. टीचर म्हणे अगली बार ऐसा होगा तो मैं आपके मम्मी को बुलाऊंगी म्हणे.
अच्छा हो ना, टेन्शनच आहे माझ्या मागे.
हम्म. तेच तर.
तर कसं मग एक्सरसाइज करू शकशील की नाही आज तू एक्सरसाइज?
नाही.
नाही, एक्सरसाइज पण नाही करत.
हम्म. हम्म. तो जो प्रेशर असते तो इथून सगळं कनेक्टेड आहे ना, तर टिल्ट आणि स्क्वीज केल्याने डोक्यात दुखते. हम्म.
तर काय इतकं टेन्शन आहे बघा माझ्या मागं रोजचं. असा प्रॉब्लेम आहे तिला की मला तर तेच परत भीती वाटायला लागलेली आहे, काय करू काय करू विचारच पडला आहे. तसं मी ट्राय करत आहे कामासाठी, पण माहीत नाही आता काम पण कितपत मिळणार कितपत नाही. आणि ऑर्डर घेण्याचा प्रयत्न तर करत आहे मी, तर ते छोटे छोटे मिळत आहेत, काय दोन हजार अडीच हजारवाले कामं मिळणार. आणि काम करून एडिटिंग करून मग प्रिंट करून काय पडणार हातामध्ये हजार दीड हजार. किराया कसा भरू, किराणा आणायचा आहे, लाईट बिल मला भरायचं आहे. हां, मला सांगायचं होतं एक एक ताईने नाही का, काय होतं त्यांचं नाव, आता त्या ताईने आपल्याला हेल्प केली होती.
कोणाचं? उर्मिला.
हां, उर्मिला ताई, thank you so much की तुम्ही आमची हेल्प केली. तर उर्मिला ताई, तुम्ही जी मला हेल्प केली त्याच्यातून मी थोडंसं लाईट बिल भरेल आणि थोडंसं काहीतरी आता किराणा वगैरे आणेल आणि काही भाजीचं वगैरे घेऊन येईल बघा. कारण आता कसं आहे, सध्या माझ्या कामाचा इश्यू आहे. आणि thank you so much Urmila ताई की तुमच्यामुळे नाही का मी काहीतरी करू शकेल किराणा वगैरेचं. आणि लाईट बिल आता मी भरत आहे, कारण लाईट बिल कापून नेण्याचं असतं इथं, तर त्याचंच टेन्शन आहे मला. मागच्या वेळेला मी ह्याच्यातनं लेन्स जी मी विकली होती ना त्यातून मी भरलेलं होतं हे लाईट बिल थोडंसं, आणि किराया दिलेला होता. आता मी तेच विचार करते की ॲटलिस्ट मी किराया देऊ शकेल. किराया म्हणजे पेंडिंग आहे माझा, मला मागत आहे. काय करू काय करू सगळं टेन्शन आहे माझं. आणि मी विचार पण करत आहे काही बचत गट वगैरे उचलायचा, पण आता आम्ही रेंटने राहतो ना, तर माहीत नाही आता आम्हाला बचत गट मिळणार की नाही मिळणार. तर बघू आता काय होते. तर जर इथलं कुणी असेल ना राहणारं तर मला प्लीज सांगा की मला बचत गटसाठी काही तुम्ही मदत करू शकता का. पण टेन्शन तेच आहे की आता माझं काम पण रेग्युलर नाही. फोटोग्राफीचं काम कसं असते, लग्न काही महिन्यातनं काही एक दोन तीन असे असू शकतात, जास्त काही लग्न नसतात ना. आणि माझं काम आहे मेन म्हणजे वेडिंगचं, आणि मोठं काम मी याच्यासाठी नाही घेऊ शकत कारण माझी तेवढी तब्येत ठीक नाही आहे. म्हणजे जे साधे साधे छोटे छोटे कामं असतात ना, मी तेच विचार करते तेच घ्यावं. पण ते असतात कसे, म्हणजे कसे तेवढे श्रीमंत नसतात, काही काही गरीब लोक असतात, त्यांना एकदम कमीमध्ये हवे असतात. तर मोठी कामं काही तेवढी मिळत नाहीत, कारण कसं असतं मोठ्या कामांची जबाबदारी पण खूप मोठी असते. वेळेवर तुम्हाला अजून फोटोग्राफर मिळाले पाहिजे, तुमची टीम पाहिजे. आणि मी कसं आहे आता माझं सगळ्यांना माहीत आहे तब्येत खराब आहे, तर ते त्याच्यामुळे काय होतं की मुलं थोडंसं आळशीपणा करतात किंवा आपण जे काम घेतलं ते व्यवस्थित पार पाडलं पाहिजे, सगळं टेन्शनच असतं आहे. म्हणून जे मी करू शकेल, एकटी करू शकेल अशी कामं शोधत आहे मी. पण एक ताई आहे, त्या हॉस्पिटलमध्ये मी बी पी वगैरे चेक करायला जायची ना, तर त्या हॉस्पिटलमध्ये ती ॲज अ रिसेप्शनिस्ट ती काम करते बघा. तर मी म्हटलं की गरीब आहे ना मुलगी बिचारी, तिची पण परिस्थिती नाजूकच आहे. तर म्हणलं कसं चला, काही लोकांचे आपल्यासारखेच प्रॉब्लेम असतात, तर म्हटलं चला तिला करून देते म्हटलं काम. पण मी तिला ऑलरेडी सांगितलं, बेटा म्हटलं माझी तब्येत म्हणजे खराब आहे, असं असं आहे मला प्रॉब्लेम. तर ती म्हणले काही नाही ताई, एक थोडेसेच फोटो काढायचे आहेत. तर म्हटलं ठीक आहे, थोडेसे फोटो मी करून देऊ शकते. तर आता बघू, आता माहीत नाही, आता तिला मी दोन अडीच हजार म्हटलेलं आहे, कारण तिचं बजेट पण ऑलरेडी कमी आहे, तर ती खूपच कमी म्हणत होती. तर मी म्हटलं ठीक आहे, बघू कितपत जमतं आहे ते, कारण मला एडिटिंग करून द्यावी लागेल, लॅबमधून फोटो प्रिंट करून आणावी लागेल, पेट्रोलनं म्हणजे जायचं यायचं आपलं ते विथ इन्क्लुडिंग पेट्रोल वगैरे सगळं. तर काही परवडत नाही म्हणा, पण आता काय करता, करावं तर लागेलच. तर कसं आहे, आता जे एक दोन कामं मिळतील विचार करते मी तो करायला, म्हणजे घेते मी करून ते छोटे एकदम छोटे छोटे कामं जे मी करू शकते. कारण कसं आहे, मला द्यायचा आहे किराया, इतकी भीती वाटत आहे मला, ते किराया मागत आहे. एक महिन्याचा दिला आहे, आता तीन महिने झाले, आता पूर्ण कंप्लीट त्याचा मी दिलेलं नाही आहे. कसं करू आता, मला टेन्शन आहे आहे टेन्शन आहे खूप जास्त माझ्या मागे. आणि आता ऋतुजाचं परत ते मला भीती वाटायला लागली आहे, थोडं थोडं तिला प्रॉब्लेम यायला लागलेले आहे. कसं करणार काय करणार. आणि तिची मान जी आहे ती वाकडी होत आहे, तिला वाकायचं नाही. आणि आता कसं होतं आहे, पेपर देण्यामुळं आता ते अभ्यास करत आहे वाकून वगैरे, तर तिला लागली आहे मान दुखायला. आता माझीच दुखत आहे ना, तर बघा मलाच म्हणजे असं वाटते की काय करू ना काही नाही. तर तिला तिची तर मान वाकडी आहे, तर तिला दुखणं जास्त असते. कशी पेपर देते, तीन तीन तास तिला बसणं नाही होते ब्रेस घालून, तरी तशीच बसत आहे. आता काय करू काही मला समजेन झालं आहे.
वरतून छोट्या बच्चांची स्कूल आहे तर टेबल्स पण छोटेच आहे.
हां, तर ते स्कूलमध्ये कसं आहे, टेबल कसे आहेत काय त्याच्यावर पण डिपेंड आहे ना, तिला बसतच नाहीत. आता डॉक्टरांनी ऑलरेडी सांगितलेलं होतं मानेला वाकायचं नाही, काही प्रॉब्लेम आली नाही पाहिजे, नाही तर मान मानेला खूप मोठा इश्यू आहे. नाही तर मग आता दुसऱ्या डॉक्टरकडे आम्हाला जावं लागेल, जे कायरोप्रॅक्टर असतात.
डॉक्टर म्हणे तू मान नको वाकवशील, नाही तर आमच्या इथे मानेची रिस्क नाही घेत म्हणे.
तेच आहे सगळं टेन्शन आहे माझं, डोकं ना असं काम नाही करत, कोणतं कोणतं करू. आता मी क्राऊड फंडिंगसाठी म्हणते बघा सगळ्यांना, पण मला एक दोन ताईने म्हणजे कोणी कोणी तर रिस्पॉन्ड नाही दिला, आणि काही काही म्हणतात की कोणी तुम्हाला मदत नाही करणार आमचे सबस्क्रायबर वगैरे. मग आता काय करणार तुम्हीच सांगा आता. तरी मी अजून म्हणून बघीन, आता एक ताई आहे तिला म्हणून बघीन मी असं असं क्राऊड फंडिंग थोडंसं मला हेल्प करा, कारण आता कोणतं कोणतं करणार. एक तर माझी ऑलरेडी तब्येत, माझ्या तब्येतीचं करू की ऋतुजाचं करू की कोमलचं करू की आता या दोघींची मेडिसिन आणू, काय काय करावं मला काही समजत नाही.
आणि काल एक कमेंट काल एक कमेंट आलती, तुम्ही नुसते हेच हेच दाखवता.
कोमल पण एकदम कमजोर झाली. हां, पण आता आमचं आमची प्रॉब्लेमच आहे ना, आता मग दाखवू काय आता आम्ही, आम्हाला जे आहे इश्यू येत आहे ते आमचे इश्यू क्लिअरच नाही झालेले आहेत. तर आता तुम्हाला आता हेच दाखवावं लागणार, जे आमची परिस्थिती आहे तेच आम्ही दाखवणार ना. डेली ब्लॉगमध्ये हेच असतं, हाच इश्यू असतो. तर आता कसं आहे, जोपर्यंत आमचे प्रॉब्लेम्स क्लिअर नाही होत तर जो आम्हाला प्रॉब्लेम होत आहे, त्रास होत आहे, तो आम्ही शेअर करतो आहे ना. तर आता कसं आहे, कोणतं कोणतं करू आता मला आलं आहे टेन्शन. मी क्राऊड फंडिंगसाठी खूप ट्राय करते, कारण कसं आहे, मला पुण्याला जाणं जरुरी आहे. तिचा ब्रेस बसत नाही आहे आणि तो पूर्ण असा वरतीपर्यंत होता ना, मानेला जरा सपोर्ट राहत होता आणि बरगड्या तिच्या होत्या ना, त्या बरगड्यामध्ये रुतत नव्हता. आता तो हां बरगड्या पूर्ण पॅक करून घेत होत्या.
पॅक होत्या बरोबर आहे.
तर आता ते कसं झालं आहे, आता त्या बरगडी खाली सरकल्या, म्हणजे तिची जरा हाईट वाढली आहे, तर त्याच्यामुळे कसं झालं आहे, तो त्या बरगडीमध्ये घुसत आहे, दोन बरगड्यांच्या मधात घुसतो, विचार करा. तर तिला बसता पण नाहीत, पेपर पण नाही देत आहेत. आणि कसं आहे, कोणती कधी कुठली नस दबली जाते, तर मग प्रॉब्लेमच आहे ना. तिला ऑलरेडी तो पाय थरथर कापण्याचा प्रॉब्लेम आहे. असं टेन्शन आहे, तुम्हाला काय सांगू. आज कशातच कामात मन नाही लागेना झालं आहे, तरी पण आता बघेल, आता करेल काही ना काही.
उलटी सारखं वाटतंय.
घरात असं म्हणजे ना सारखं सारखं असं दुखणं आता आहेच. आमचे प्रॉब्लेमच एवढे मोठे आहे की त्याला काय आता म्हणजे काय करावं काही नाही समजेना झालं आहे. त्याच्यामुळं सारखं डोकं दुखणं, मान दुखणं, मलाही टेन्शन येतं आहे, माझाही B P high low high low होत राहते. काय करणार सांगा आता, असं आहे. तर तशात मी कामं करते बरं का, माझ्यानं कामं नाही होत. हा मी मोबाईल पकडला ना तरी माझ्या हाताला मुंग्या येत आहे. तर काय करावं, गाडी चालवतो तर हे आपलं मधलं बोट असते ना, हे सकाळी मी जेव्हा उठते ना तर ते बोट माझं असंच नाही इथंपर्यंत कशी तरी आणते मी, मग ते पूर्ण माझ्या हाताची मूठ पण बनत नाही. सकाळी झाडू मारण्यापासून माझी सुरुवात होते की मी झाडूच नाही मारू शकत, इथनं सुरुवात होते. तर करतात मला मुलं माझी थोडी बहुत मदत करू लागतात म्हणा. सकाळी सकाळी मला झाडू नाही पकडता येत, इथून सुरुवात आहे. काय करणार आता. तर असं आहे, माझ्या पोटात दुखणं आहे, बी पी हायलो होत आहे. तुम्हाला सांगते, ब्रेस्टमध्ये माझ्या पेन आहे कंटिन्युअसली. माझा जो डब डायल्यूट आहे ना, त्याच्यामुळे मला दुखणंच दुखणं आहे. त्याच्यामुळे तुम्ही ब दिसत असेल तुम्हाला, दिवस रात्र माझं तोंड पूर्ण असं उतरलेलंच आहे तब्येतीमुळं. काय करणार आता, औषधं पण नाही घेत आहे ना मी, बिलकुल औषध नाही घेत आहे. आता काय कोणतं कोणतं करणार असं आहे इश्यू. तर बघू आता काय होतं काय नाही. सगळीकडे मी ट्राय करून झालेलं आहे, मदत तर आम्हाला काही मिळत नाही आहे. सगळं विचारच पडला आहे आता आम्हाला. तर
फुल्ली टोटल इग्नोर करतात.
हो, आम्ही पुष्कळशा यूट्यूबर्सना म्हटलेलं आहे की आम्हाला थोडी क्राऊड फंडिंगसाठी हेल्प करा, हेल्प. तर का नाही ते लोकं काय करतात, इग्नोरच करतात. म्हणजे सगळ्या कमेंटला लाईक करतात बरं का, आणि माझेच एक कमेंट सोडून देतात. असं आहे, माणुसकी नाही राहिलेली आहे तेवढी. आणि कसं आहे, सरळच म्हणतात की कोणी मदत नाही करणार, कोण करणार मदत तेव्हा. एक दोघांनी मला असा रिप्लाय दिला. तर मग आता सांगा कसं आहे, प्रॉब्लेम काही कधी सांगून नाही येत ना, नाही का. तर आता सरळ म्हण म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जरी टाकलं तरी कोण मदत नाही करणार. तर मग आता आपल्याला सरळ दिसतंय की त्यांची इच्छा नाही आहे करायची. त्यामुळे आता मी बोलणं सोडून दिलं. आता बघू आता काय होते. कुणी भेटलं कोणी चांगलं फ यूट्यूबर जे खरंच मदत करणारे आहेत तर करतील ते. बघू आता मी ट्राय तर करते. आणि आता बघा जाते, बाकीची कामं झालेले आहे, कपडे धुवायचे, आंघोळ व्हायची आहे, पूजा व्हायची आहे. आणि माझ्या तब्येतीमुळं काय करते मी आता बसत उठत करत आहे, थोडीशी झोपते करते, असं करत आहे. कारण आता माझ्याच्यानं होत नाही, अंगातली ताकद सगळी पूर्ण म्हणजे एनर्जीच पूर्ण हे आहे, दुखणं असते तर त्याच्यात माझ्याने कामं नाही. तरी मी माहिती आहे का प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत नाही, मी तशीच कामं करत राहते. काय करणार, कामं केल्याशिवाय पर्याय नाही. कधी कधी तर मला अख्खा दिवस लागतो कामं करत बसायला. आधी म्हणजे सकाळी सकाळी कामं व्हायची, आता मी हळूहळू करते. काय करणार, म्हणजे अंगात ताकद पाहिजे. म्हणजे हात दुखणं, आता थोडे पाय दुखणं कमी आलं तर हात दुखायला लागले. हात दुखतात तर कधी हे दुखते तर कधी ते दुखते, असं सारखं चालूच आहे ना. आता मला एक ताई ताई म्हणाली होती की तुमचं दुखतंय, तुम्ही दुखतंय दुखतंय करू नका. अरे ज्याचं दुखतंय दुख ज्याला खूप भयंकर त्रास आहे तर त्यांना काय केलं पाहिजे? त्या व्यक्तीला तेच तेच त्याच्यामुळे तो व्यक्ती काम नाही करू शकत, कारण सारखं त्याला दुखत राहते. तर मग तो व्यक्ती काम कसं करणार, तुम्हीच सांगा. तर असं आहे, जो आहे तो प्रॉब्लेम तो मी तुम्हाला माझा सांगते, मी शेअर करते, काय करणार. आणि चला आता मी चालले, जरा कपडे वगैरे धुवून घेते आणि पूजापाठ जरा करते. आज महाशिवरात्री आहे तर चला तर मग राहा माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू. या सगळेजण चिप्स खाण्यासाठी. आज आहे उपवास माझा. नाही भरलं तर रुसून नको दाखवू.
हम्म. मी खाल्ले सगळे चिप्स.
हो मम्मी, नाही मम्मी, हिने तिकडे तिकडे तू सर्व करत होती ना, हिने खाल्ले आता म्हणे.
हां,
नाही नाही, मी नाही खाल्ले.
कोण भांडत आहे? कोण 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 आहे?
मी नाही खाल्ले, हिनी खाल्ले.
अच्छा अच्छा.
कोणी खाल्ले?
हिनी.
जाऊ दे, खाल्ले तर खाल्ले.
ही ही आहे तुझ्यासाठी ठेवले पण नाही.
डोकं दुखते ना,
प्या आता चहा, औषध घेऊन ये जा.
डोकं दुखते ना. वाट कशाला घालते, कशाला घालतीस ग वाट तू?
अच्छा, तू खोटं बोलतीस ना म्हणून घालते.
मी नाही बोलत असते, मी खोटं नसते बोलत, ही बोलत असते.
<laughs> हो का?
अच्छा मम्मी सांग कोण खोटं बोलते?
हम्म.
काय माहित आता. ऋतुजा आता चिप्स खात होती. <laughs>
हम्म.
नाही खाल्ले तिने, नाही खाल्ले,
बदमाश. खाल्ले कोणी? खाल्ले कोणी? खाल्ले हम्म, हम्म.
उंदराने खाल्ले.
उंदराने खाल्ले. अच्छा, आपल्या घरात उंदीर आहे. कोण उंदीर मामा आहे आपल्या घरात?
ही ही ऋतुजा नाव आहे तिचं.
नाही, कोमल नाव आहे त्याचं, कोमल नाव आहे, कोमल.
काय नाव आहे ऋतुजाचं?
ऋतुजा डोंगरीन.
हम्म.
नाही, कोमल द उंदरी चुहिया.
अच्छा अच्छा, ओके, जाऊ दे.
हम्म.
साबुदाणा मी बनवेल एक पाव पूजा झाल्यावरती, ठीक आहे.
हम्म. हो, ते खाल्ल्याने डोकं नाही दुखत ना?
माहीत नाही आता, ऑइली पण आहे ना थोडंसं. ऋतुजाचा अभ्यास असल्यामुळे आता जाणार की नाही जाणार आहे अजून डिसाईड नाही आहे. ऋतुजाचा खूप हार्ड सब्जेक्टचा पेपर आहे आता, तर बघते आता काय होते.
इकॉनॉमिक, इकॉनॉमिक.
हां, इकॉनॉमिक्सचा पेपर आहे ऋतुजाचा, तर बघू आता काय. तर भेटूया आपण थोड्या वेळाने.
तर या बघा खिचडी खाण्यासाठी, आम्ही खिचडी बनवली आहे. तर बघा आता झाली माझी आंघोळ वगैरे, पूजा वगैरे केली. आता खातो आम्ही खिचडी. आणि आज मीच फक्त मंदिरात जाणार आहे. ऋतुजाची म्हणजे मान खूप दुखत आहे, डोकं पण खूप दुखत आहे. गोळी खाल्लेली आहे पण तिला काही राहत नाही आहे. तर मी म्हटलं चला खा खिचडी खा. तर मीच जाणार आहे फक्त, मी आणि कोमल. आणि इथेच जवळपास जात आहे घराच्या, तिकडे दुसरी सिटीत जात नाही आता आम्ही, कारण खूप भयंकर गर्दी असते. मला अजिबात बरं नाही आहे. तर आता खिचडी खातो आणि जातो थोड्या वेळाने. तर मी व्हिडिओचा इथेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.